लोककल्याण समता प्रतिष्ठान व जय भीम तरुण मंडळाच्या वतीने कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील कौलगे येथे माता रमाबाई यांची जयंती बौद्ध विहारामध्ये साजरी करण्यात आली. प्रमुख वक्ते कवी भरत कांबळे व साताप्पा कांबळे यांनी माता रमाई यांनी केलेला त्याग आणि त्यातून घडलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच MD Kamble, Dinesh Kamble यांची कागल तालुका लॉर्ड बुद्धा चॅनल प्रतिनिधी म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस पाटील रागिनी संजय कांबळे होत्या.
बुद्धं शरणं गच्छामि, ततियंपि धम्मं शरणं गच्छामि, ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आमचे मित्र भरत कांबळे सोनगेकर. ते कवी आहेत, लेखक आहेत, तसेच ते माध्यमिक शिक्षक आहेत. त्यांची सामाजिक कार्यात व आवड आहे आणि हे करत असताना त्यांना लहानपणापासून कविता करणं हा त्यांचा छंद आहे. त्यांची 2-3 पुस्तकं कविता सुद्धा छापलेली आहेत. त्यामध्ये बाबाकडची वस्ती हा त्यांचा कविता संग्रह अत्यंत गाजलेला आहे. आणि असे असे प्रमुख आमचे मित्र आज या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून लाभले ते आमचे भरत कांबळे सर सोनगेकर यांचं मी मनापासून सरचे स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या गावच्या पोलीस पाटील आमच्या भगिनी सौ रागिनी कांबळे ताई. आजच्या कार्यक्रमाचे लॉर्ड बुद्धाच्या चॅनलचे TV प्रतिनिधी ज्यांची परवाच निवड झाली ते आमचे मित्र आयुष्मान MD Kamble Sakekar व दुसरे आमचे मित्र दिनेश कांबळे मळगेकर यांचा लॉर्ड बुद्धा चॅनल TV प्रतिनिधी म्हणून निवड झाल्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने सत्कार, त्यांच्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
मूक समाजाचा नायक ही कविता लिहिली JV Pawar. आता माझं वय 57 आहे. 57 वर्षामध्ये ही कविता तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे.
तू निघालास तेव्हा काळोखाचे राज्य होतं. तू निघालास तेव्हा काळोखाचे राज्य होतं. सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती. मळ वाटेने जायचे नाकारलास तेव्हा, मळ वाटेने जायचे नाकार तेव्हा, खाच खळग्याने तुझे स्वागत केले, खाच खळग्याने तुझे स्वागत केले. तू झालास परिस्थितीवर स्वार, तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास, आणि घडवलास नवा इतिहास. तू झालास मूक समाजाचा नायक, तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केला उभा बहिष्कृत भारत, आणि जागा केला उभा बहिष्कृत भारत. तू फुंकलेस रणसिंग अगाध ज्ञानाच्या बळावर, तू फुंकलेस रणसिंग अगाध ज्ञानाच्या बळावर. तू तोडलास गुलामाच्या पायातील बेड्या, तू तोडलास गुलामाच्या पायातील बेड्या आणि केलंस उभं चवदार तळ्याच्या काठावर, आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर. युद्धात जवानांना उभे करावे तसे.